नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव आईची ममता. आज सकाळपासून चिन्मयने घर डोक्यावर घेतलं होतं. त्याच्या अतिरडण्यामुळे तिचा जीव कासावीस झाला होता. त्यात त्याला तापही आला होता. त्याला खूप शांत करण्याचा, समजावून सांगण्याचा ती प्रयत्न करत होती, पण तो काही ऐकण्यास तयार नव्हता. मीना एकटीच घरात चिन्मयला सांभाळणारी होती. तिच्या नवऱ्याची साथ संसारात कमीच लाभली. नवऱ्याच्या अचानक जाण्याने तिच्या आयुष्यात खूप मोठी पोकळी तयार झाली. तरीही ते वादळ तिने खूप खंबीरपणे पेलले. चिन्मय त्यावेळी वर्षाचाच असेल. तिला नोकरी करणे गरजेचे होते, कारण घरात बसून तिला कोणी दोन वेळचे जेवण देणार नव्हते. लव्ह मॅरेज केल्याने तिला ना सासरकडील लोकांचा हातभार होता ना माहेरकडील लोकांचा. चिन्मयच तिचा आसरा एकमेव होता. आज सकाळी मात्र चिन्मयच्या व्यथा तिला सहन होत नव्हत्या, कारण चिन्मय सारखा म्हणत होता, आई जाऊ नकोस ना तू, मला नाही करमत तुझ्याशिवाय. तिला त्याला कसं समजवायचं हाही प्रश्न पडला होता, कारण त्या निरागस जीव एवढाही मोठा नव्हता की ती समजावेल व तो ऐकून घेईल. त्यावेळी दाराची बेर वाजली. मीनाने पाहिले तर चिन्मयला सांभाळणारी सुरेखा आली होती. मीनाने सुरेखाला औषधे व त्याचं जेवणाचं नेहमीप्रमाणे टाइमटेबल सांगितलं व ती ऑफिसला निघून गेली. जाताना चिन्मयने कालवा केलाच तो वेगळा, सांगायलाच नको. जातानाही मीनाच्या पोटात कालवा कालव झाली. तरी जातानाही शेजाऱ्यांचे टोमणे तिने झेललेच. बघा आजकालचा जमाना, पोरगं रडतंय पण ही बाई नटून थटून कामाला चालली. मीनाला त्या बायकांचा खूप राग आला, पण तिने संयम ठेवून त्यांना दुर्लक्षित करून ती कामावर निघून गेली. ती कामावर गेली तर खाणार काय असा प्रश्न तिच्यासमोर. नवऱ्याशिवाय तिची कळकळ येणारं कोणी नव्हतं. बसमध्ये बसल्यावर मीनाचे डोळे पाणवले. नवऱ्याच्या आठवणीने डोळ्यातून तिच्या अश्रू वाहू लागले. मुलाच्या आवाजाने तिचा जीव आधीच कासावीस झाला होता. ऑफिस घरापासून लांब असल्याने तिला बसनेच प्रवास करावा लागे. त्यानंतर पुन्हा रिक्षा तिला पकडावी लागे. तिला आज माधवचे बोलणे आठवत होते. माधव तिला म्हणत, कशाला तुला जॉब करायचा आहे, मी आहे ना, तुला कशाचीही कमी आहे का, राणीसारखी राहा, मी आहे अजून खंबीर. आज त्याच राणीची दुर्दशा झाली होती. तिची परिस्थिती खूप वेगाने बदलली होती की तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं. माधव खोट्या आशेवर ठेवून निघून गेला. आठवून तिला खूप रडायला आलं.
ऑफिसजवळ आल्यावर रिक्षा थांबली. पैसे देऊन ती पुन्हा ऑफिसच्या दिशेने धावली. पुन्हा बॉस उशीर झालेला पाहून पुन्हा तिच्यावर गरजेल याची तिला भीती वाटत होती. हा तिचा धावण्याचा दिनक्रम रोजचाच होता. ऑफिसमध्ये पोहोचल्यावरही तिचं लक्ष चिन्मयकडेच होतं. चिन्मयचं वाक्य तिला सारखं आठवत होतं, मम्मा नको ना जाऊ मला सोडून. त्याला कुठे कळत होतं की मम्माला जॉब करणं किती गरजेचं आहे ते. तिने जेवणाच्या सुट्टीत घरी कॉल केला. चिन्मयची चौकशी केली. तो जेवण करून झोपलाय कळल्यावर तिच्या जीवात जीव आला. ताप पण त्याचा पूर्ण उतरला आहे असं तिला सांगितलं. तिला जरा बरं वाटलं. आता कधी एकदाच घरी जाते असं तिला झालं होतं. आज सारखं तिचं घड्याळाच्या काट्यावर लक्ष होतं. ऑफिस सुटलं की तिने पळत जाऊन बस पकडली. चिन्मयचा रडवलेला चेहरा तिला आठवत होता. कधी जाऊन त्याला घट्ट मिठी मारते असं तिला झालं होतं. त्यात आज बसमध्ये खूप गर्दी होती. तिला बसायला देखील जागा मिळाली नाही. उभा राहूनच आजचा प्रवास कधी संपतोय असं तिला झालं होतं. बसमधून उतरल्याबरोबर ती भरभर चालत घराच्या दिशेने जात होती. जाताना तिचा धक्का एका बाईला लागला. ती सॉरी म्हणाली पण ती बाई तिच्यावर ओरडलीच, तुला दिसत नाही का? पण मुलाच्या आठवणीने आधीच व्याकुळ झालेली ती विचारातच असल्याने तिला कोण काय बोलतं याकडे लक्ष नव्हतंच. ती वेगाने घराच्या दिशेने चालली होती. दारासमोर उभी राहून तिने बेल वाजवली तर तिच्या कामवालीने दार उघडलं. मम्मा आली, मम्मा आली असं चिन्मय जोरात ओरडला. त्याला पाहून तिच्या डोळ्यात आसवे दाटून आले. तिने त्याला जवळ घेऊन छातीशी कवटाळलं. दिवसभराचा विरह तिला वर्षाचा असल्यासारखं वाटत होतं. तिने त्याच्या गालाची गोड पापे घेतले. दिवसभराचा शीण तिचा एका क्षणात नाहीसा झाला. सकाळपासून परिस्थितीला तोंड देत मुलाला बघताच तिला आत्मिक समाधान मिळालं होतं. एका परिस्थितीने हतबल असणारी आई दुसरं करणार काय होती? कधी कधी परिस्थितीला चार हात करण्यासाठीही काही स्त्रिया काम करतात. त्यांची ममता मनामध्ये दडपून दगडाचं काळीज त्यांना करावंच लागतं. कामावरून येऊन पुन्हा घरातील कामाला सज्ज होणाऱ्या स्त्रियांना काय हवं असतं तर चार शब्द प्रेमाचे व केलेल्या कामाचं थोडंसं कौतुक. एवढं जरी केलं तरी केलेल्या कामाची पोचपावती पाहून त्यांनाही मोलाचं समाधान वाटतं. प्रत्येक स्त्रीने स्वतः खंबीर असणे गरजेचे आहे. कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्याची क्षमता तेव्हाच येते जेव्हा स्वतः स्वतःच्या बळावर उभे असतो. त्यामुळे स्वतःचं अस्तित्व निर्माण करणे प्रत्येक स्त्रीने गरजेचे आहे, कारण आजच्या काळाची ती गरज आहे.
कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.